amravati शहरातील चार बालकांचे अश्लील व्हिडिओ तयार करून N C M E C M H New Delhi मार्फत फेसबुकसह इंस्टाग्रामवर अपलोड करून व्हायरल केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणात अमरावती शहर सायबर पोलिसांनी संशयित फेसबुक प्रोफाईल वेबसाईट धारकांविरुद्ध स्वतंत्र चार वेगवेगळे गुन्हे दाखल केलेत. आता या प्रकरणाचा सायबर पोलीस कसून तपास करीत आहेत.
amravati शहरातील चार बालकांचे चार अश्लील व्हिडिओ तयार करून ते फेसबुक व इन्स्टाग्रामवर प्रसारित केल्याची धक्कादायक माहिती वीस जुलैला दुपारी उघडकीस आली. या प्रकरणी शहर सायबर सहाय्यक पोलीस निरीक्षक aniketkosar यांनी चार स्वतंत्र गुन्हे दाखल केलेत. वेगवेगळ्या सोशल मीडिया लिंकचे चार संशयित एफ बी प्रोफाईल धारकांविरुद्ध माहिती व तंत्रज्ञान कायद्याच्या कलम सदुसष्ट ब अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या चौघांचे इंटरनेट प्रोटोकॉल हे amravati शहरातील असल्याने या प्रकरणात शहर सायबर पोलिसांनी चार स्वतंत्र गुन्हे दाखल केलेत. नऊ मे दोन हजार एकवीस, सहा मे दोन हजार एकवीस, सव्वीस जानेवारी दोन हजार एकवीस व एकोणीस जानेवारी दोन हजार एकवीस ते आठ जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत पॉर्न व्हिडिओ amravati शहरातील चौघांच्या I P ॲड्रेसवरनं प्रसारित झाल्याची माहिती शहर पोलीस आयुक्तालयाला दिल्लीस्थित N C A M E C National Centre for Missing and Exploited Children या चाइल्ड पोर्नोग्राफी टाईपलाईननुसार देण्यात आली होती. त्यानुसार कारवाई करण्यात आली. चारही गुन्हे दाखल केल्याची व ते चारही I P address amravatiचे असल्याची माहिती समोर येत आहे. या कालावधीत पॉर्न व्हिडिओत amravati शहरातील चौघांच्या I P ॲड्रेसवरनं प्रसारित झाल्याची माहिती शहर पोलीस आयुक्तालयाला दिल्लीस्थित N C A M E C National Centre for Missing and Exploited Children यांच्या चाइल्ड पोर्नोग्राफी टाईपलाईननुसार देण्यात आली होती.